दिनांक 27/8/2025 ते दिनांक 6/9/2025 दरम्यान गणेशोत्सव सण साजरा होणार असून कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने दिनांक 23/8/2025 रोजी 11:30 ते 1 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग श्री भाऊसाहेब ढोरे यांनी पनवेल महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभाग, अग्निशमन विभाग तसेच महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांसमवेत पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील विसर्जनाचे मार्ग, विसर्जन घाट परिसराचा संयुक्त पाहणी दौरा केला. नमूद दौऱ्यादरम्यान वडाळे तलाव विसर्जन घाट, उरण नाका ते कोळीवाडा विसर्जन घाट, सेक्टर 5 करंजाडे विसर्जन घाट तसेच गाडी नदी तक्का विसर्जन घाट परिसराची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून नमूद ठिकाणी करण्यात येत असलेल्या कारवाईचा आढावा घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच लाईन आई शिवाजी रोड, आदर्श चौक, विरूपाक्ष मंदिर परिसर, कर्मवीर चौक, कर्नाळा भाजी मार्केट सर्कल, टपाल नाका, उरण नाका या विसर्जन मार्गाची पाहणी करून विसर्जन मार्गावरील विद्युत केबल व रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत उपस्थित संबंधित विभागाचे अधिकारी यांना योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आले. नमूद संयुक्त पाहणी दौऱ्यादरम्यान पनवेल महानगरपालिका बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री सुधीर साळुंके, ज्युनियर इंजिनियर श्री किरण पाटील, पनवेल महानगरपालिका ड प्रभाग अधिकारी श्री रोशन माळी, लिपिक श्री तुषार कामटेकर, पनवेल महानगरपालिका अग्निशमन विभागाचे उपअग्निशमन अधिकारी श्री फतेहसिंग गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता श्री उमेश मासाळ, महावितरणचे सहाय्यक अभियंता श्री विजय मिश्रा तसेच इतर अधिकारी कर्मचारी हजर होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.